नमस्कार, नागपंचमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. उद्या नागपंचमी आहे, तर नागपंचमी दिवशी ही नागपंचमीची कथा तुम्ही नक्की ऐका. ही कथा ऐकल्याने मिळेल पुण्य आणि आनंदवार्ता समजतील. चला तर सुरुवात करूया या कथेला. नागपंचमीची कथा म्हणजे प्राचीन काळी एका नगरात एक शेतकरी आपल्या कुटुंबासह राहत होता. एके दिवशी शेतकरी शेतामध्ये नांगर चालवत असतो. शेत नांगरत असताना नांगराखाली एका नागिनीच्या मुलांचा जीव जातो. मुलांना मृत पाहून नागिनीला खूप दुःख होते. क्रोधामध्ये येऊन नागिन शेतकऱ्याला, त्याच्या पत्नी आणि मुलाला दंश करते. त्यानंतर ती शेतकऱ्याच्या मुलीला दंश करण्यासाठी जाते. परंतु शेतकऱ्याची मुलगी दुधाची वाटी घेऊन नागपंचमीच्या व्रत करताना नागिनीला दिसते. हे पाहून नागिन प्रसन्न होते आणि ती मुलीला वर मागण्यास सांगते. शेतकऱ्याची मुलगी आपल्या आई वडील आणि भावाला जिवंत करण्याचा वर मागते. नागिन प्रसन्न होऊन त्या सर्वांना जिवंत करते. तेव्हापासून मान्यता आहे की श्रावण शुक्ल पंचमीला नागदेवतेची पूजा केल्याने नागांकडून कोणत्याही प्रकारची भीती राहत नाही. तर अशी ही नागपंचमीची कथा सर्वांनी ऐकावी किंवा नक्की वाचावी. ही कथा सफळ संपूर्णम. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.